शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया येथील एका विद्यार्थ्याने काल रात्री साधारणतः 2 ते 2:30च्या दरम्यान सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच त्याच्यावरती माहिती मिळाल्यामुळे त्या मुलाला आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये घेऊन आले व त्यानंतर त्याच्यावर उपचार करण्यात आले व लगेच उपचार झाल्यामुळे सद्यस्थितीत सदरील मुलगा हा धोक्याच्या बाहेर आहे. यामध्ये जे काही मुलांचं म्हणणं असेल त्या संदर्भात आम्ही एक चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे महाविद्यालय स्तरावरती. सदरील चौकशी समिती ही मुलांशी व सदरील विद्यार्थी यांच्याशी चर्चा करून व त्यांच्या बयान वगैरे घेऊन त्याप्रमाणे अहवाल आल्यानंतर यामध्ये योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सुसाईड नोटमध्ये एकच शिक्षकांचं नाव मेन्शन केलेलं आहे, त्याच्यावर काय सांगता?
त्याच्याबद्दल जोपर्यंत चौकशी समितीचा अहवाल येत नाही त्याच्यावर भाष्य करणे शक्य नाही.